सांगली इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीतर्फे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. जयंतीनिमित्त पुतळ्यास साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष जितेंद्र हेगडे यांच्या हस्ते रात्री 12 वाजता पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी बोलताना जितेंद्र हेगडे म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरी आणि साहित्य प्रतिभेच्या माध्यमातून उपेक्षितांच्या, कामगारांच्या लढाईचा आवाज बुलंद केला, समाजमन जागृत केले, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत प्राण फुंकले, असे प्रतिपादन जितेंद्र हेगडे यांनी बोलताना व्यक्त केलंय. यावेळी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष जितेंद्र हेगडे, सचिव गॅब्रियल तिवडे, उपाध्यक्ष राजू चव्हाण, उपाध्यक्ष दादासो कस्तुरे, प्राध्यापक सुकुमार कांबळे, सुरेश दुधगावकर, किरणराज कांबळे, नितीन गोंधळे, शिवाजी त्रिमुके, अर्जुन मजले, प्राध्यापक प्रशांत रणधीर, अशोकराव मासाळे, स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटना प्रमुख प्रशांत सदामते, तमा दोडमणी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या सांगलीतील पुष्पराज चौक येथील पुतळ्यास परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली. मोटारसायकल रॅलीने मशाल आणण्यात आली. मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी बोलताना प्राध्यापक सुकुमार कांबळे म्हणाले की रशियासारख्या देशांमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा होतो, पण सांगलीचे पुत्र असलेले अण्णाभाऊंचा सांगलीत पुतळा नाही. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीमध्ये सर्व समाजांची अपेक्षा आहे की सांगलीमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा भव्य असा पुतळा उभा करावा, यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असे प्रतिपादन सुकुमार कांबळे यांनी बोलताना व्यक्त केलंय.
अध्यक्ष, लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली यांच्या वतीने आपण तमाम नागरिकांनी जी उपस्थिती इथं दाखवलेली आहे, अशीच उपस्थिती प्रत्येक वेळेला आपण दाखवावी ही सगळ्यांची अपेक्षा आहे. 104व्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय लोकजी.
डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं व तुमच्या सर्वांच्या वतीनं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाटेगावमध्ये झालेला आहे. असं असताना उद्या 1 तारखेला महाराष्ट्रातून तमाम आंबेडकर अनुयायी, अण्णाभाऊ साठे अनुयायी सांगलीमध्ये येत असतात. पण अनेक वर्षापासून आम्ही या सांगलीमध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठेचं स्मारक झालं पाहिजे, त्यासाठी आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा कोणताही राजकीय पक्ष म्हणावं त्याची दखल घ्यायला तयार नाही. आज ह्या वर्षी हेगडे यांनी अतिशय चांगलं नियोजन केलं. त्यांच्या काळामध्ये ह्या वर्षामध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी एक मोठा लढा उभा राहील, तो त्यांनी करावा आणि सांगलीमध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचं प्रचंड असं स्मारक उभं करण्यासाठी प्रयत्न करतील अशी मला आशा आहे. कारण का पावसाचे दिवस असतात आणि पावसाचे दिवस असल्यामुळे जो महाराष्ट्रातून माणूस पहिल्यांदा सांगलीत येतो, पण त्याची इथं राहण्याची, खाण्याची, कोणत्याही राहण्याची कोणत्याही प्रकारची सोय होत नाही. अशा या सांगली शहरामध्ये अनेक पुढारी होऊन गेले, अनेक मंत्री होऊन गेले. वारंवार त्या ठिकाणी मागणी करून सुद्धा ती मागणी अजून पूर्ण होत नाही, याची आम्हाला खंत आहे. ती ह्या वर्षी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
Sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
साठ्यांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.